लोकसभेच्या वेळेला संविधान दाखवून दाखवून तुम्ही मतं घेतली, पण आता जेवढं तुम्ही संविधान जास्त दाखवाल तेवढी प्रशांतची मतं वाढणार आहेत. चुकीच्या पद्धतीने भूमिका मांडून मतं मिळवू नका. सत्ता तुम्हाला मिळत असेल, तुम्ही 60-70 वर्ष काँग्रेस सत्तेवर होती, पण जसा पाण्याच्या बाहेर मासा तडफडतो तसे काँग्रेसवाले तडफडत आहे. तुम्हाला सहजासहजी सत्ता मिळणार नाही. आम्ही सगळी बांधणी केलेली आहे, सगळ्या समाजाला मी एकत्र आणलेला आहे. पनवेलची जागा काही झालं तरी प्रशांत ठाकूर यांची निवडून येणारच आहे. तुम्ही अजिबात लागू नका आमच्या नादा, कुणी लागू नका विनाकारण आमच्या नादा, कारण निवडून येणार आहेत प्रशांत दादा. आम्ही करतो तुम्हाला वादा, तुम्ही सगळी कामं करण्याचा आम्ही करतो तुम्हाला वादा, कारण तुमच्या पाठीशी उभे आहेत प्रशांत दादा.
कामोठावासीय ज्या दिबा पाटील साहेबांची घराघरामध्ये पूजा करतात त्यांचे सुपुत्र सन्माननीय अतुल पाटीलजी, मंचावर उपस्थित असणारे या ठिकाणी माजी महापौर डॉक्टर कविता चोपमोलजी, उपस्थित राष्ट्रवादी, शिवसेना, RPI, भाजपचे मंचावरचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, मंडलाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, उपस्थित मंचावरील आणि समोरील सर्व महायुतीचे कार्यकर्ते, सर्व उपस्थित सहकारी भगिनी आणि बंधूंनो, हे सगळ्यात आधी सर्व कामोठावासियांच्या वतीनं माननीय रामदास आठवले साहेबांचं आपणा सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि मी आठवले साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की गेल्या अनेक वर्षामध्ये आठवले साहेबांनी संपूर्ण देशभरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं काम करत असताना, या देशाचं सामाजिक न्याय खातं सांभाळत असताना या खात्याच्या माध्यमातून अनेक दलित समाजाला, सर्वसामान्य बहुजन समाजाला देखील न्याय मिळवून दिलेला आहे. आणि आज या प्रत्येक समाजातला माणूस हा आठवले साहेबांच्याकडे आशेनं पाहतो. आज आठवले साहेबांचं विशेषत्वानं मी व्यक्तिशः आभार मानतो की माननीय रामशेठ ठाकूर साहेबांशी असलेलं त्यांचं नातं, त्यांच्याशी असलेलं त्यांचं स्नेहाचं नातं आणि त्या नात्यानं त्यांनी सातत्यानं मला आशीर्वाद दिला. आमदारकीसाठी उभा राहिल्याच्या पहिल्या पहिल्या 2009 पासून आठवले साहेबांनी सातत्यानं त्या ठिकाणी माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप प्रत्येक वेळेला मारलेली आहे. आणि केलेल्या प्रत्येक कार्याला त्यांनी कौतुक केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्यासारखा नेता आज पाठीशी असणं ही माझ्यासाठी एक गौरवाची, मानाची, अभिमानाची गोष्ट आहे.